नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मातोश्री पार्वतीबाई नाईक कन्या शाळेच्या विद्यार्थिनीची राष्ट्रीय खेळाडूसाठी निवड. वाशिम, दिनांक चार ते सहा नोव्हेंबरला खडवली, जिल्हा ठाणे येथे पार पडलेल्या तेवीसवी महिला सिनियर राज्यस्तरीय आट्यापाट्या अजिंक्यपद स्पर्धेत मातोश्री पार्वतीबाई नाईक कन्या शाळा, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी राधा ज्ञानेश्वर जाधव यांनी आपल्या खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करत तिची महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळातर्फे महाराष्ट्राच्या आट्यापाट्या संघात निवड करण्यात आली आहे. सदर विद्यार्थिनी शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे होणाऱ्या नॅशनल आट्यापाट्या क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करेल. सदर विद्यार्थिनीच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल तिचे वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शामभाऊ खोडे, प्राचार्य डॉक्टर विवेक गुल्हाणे, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त सागर गुल्हाणे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. Gramprabha twenty four न्यूजसाठी विशेष जिल्हा प्रतिनिधी शिवाजी नवघरे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.